दुपारी बारा वाजता सुमारे घटनास्थळ एस टी डेपो वर्कशॉप पेठ रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आग लागली. पंचवटी अग्निशामक विभाग यांच्या दोन गाड्या बंबानी आग आटोक्यात आणली. त्यामध्ये यांच्या तातडीच्या प्रयत्नांनी लीडिंग फायरमन संजय कानडे, केंद्रप्रमुख पंचवटी मेंद्रे सर, विजय पाटील, वाहन चालक शिंदे सर, सोनवणे सर, शिशु फायरमन अनुराग पवार व सहकार्य महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटचे संचालक चेतन शेजवळ, गणेश हजारे सर या सर्वांच्या प्रयत्नांनी नऊ रिक्षा, एक टेम्पो ट्रॅव्हलर, स्विफ्ट गाडी या स्क्रॅप गाड्यांचे जळून नुकसान झालेलं असून ती आग आटोक्यात आणण्यात यश आलं आहे.
मी अ, चेतन शिरोळ, महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटमधून. एक दोन तासापूर्वी आम्हाला आलेला कॉल एस टी एस टी डेपोमधून मग तिथं आगीचा कॉल आला, तर मोठ्या प्रमाणावर अ, नुकसान झालेले आहे तिथं गाड्यांचे वगैरे, फोर व्हीलर वगैरे मोठ्या प्रमाणावर नुकसानीला सामोरे जावं लागलेलं आहे. त्यावेळेस आमची अग्निशमन विभागाची पंचवटीची गाडी, एक के के वाघची गाडी, आमचे अ, वरिष्ठ अधिकारी कानडे सर, पाटील सर, मेंढरे सर हे अ, वेळेत अ, धावून आले व ते आग विझवण्यासाठी आम्हाला यश आले.